स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं आपल्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. सर्वांना जय आदिवासी मित्रांनो. जे कोणी आपला व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असेल मित्रांनो, त्यांचं पण स्वागत आहे आपल्या ब्लॉग व्हिडिओमध्ये मित्रांनो. तुम्हाला तर मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग मित्रांनो. पहिली गोष्ट कसं, सकाळी आंघोळ वगैरे केली मित्रांनो. कसं श्रीरामपूरला जायचं होतं. 2-3 दिवसापासून ते काम पेंडिंगला पडलं होतं, कारण की म्हणजे ते काही पेंडिंगला काय ठेवता येत नाही मित्रांनो ते गोष्ट. पण काय आता काही गोष्टीमुळे ना ते टाळतच गेलो. त्याच्यामुळं म्हटलं आज जाऊन पहिली ती गोष्ट घेऊन यावं म्हटलं. तर कसं मित्रांनो, आपल्याला श्रीरामपूरला जायचं आहे मला आत्ता. तर पप्पाच्या आहे ना गोळ्या संपलेल्या आहे ना, त्याच्यामुळं मग घेऊन यावं म्हटलं. कसं गोळ्या संपल्यानंतर खूप अवघड होतं आहे बघा. बाबळी खाली तिथं गाडी लावली मित्रांनो मी. हा श्रीरामपूरला इकडं रोड जातो मित्रांनो व इकडं आपल्या देवळालीला जातो मित्रांनो. गावापासून पुढं आलो मी, इथं झाडाखाली थांबलो म्हटलं. इथं स्टोरेज कशाचं मित्रांनो, इथं गोडाम टाईप आहे छोटंसं, कंपाऊंड वगैरे केलं होतं. 2 मिनटं म्हटलं इथं थांबावं आपलं. तर मित्रांनो कसं गोळ्या जर नसल्या ना तर त्यांना त्रास व्हायची शक्यता असते. त्याच्यामुळं म्हणलं आता टाळता येत नाही मित्रांनो गोळ्या आणाय म्हणजे का म्हणजे कसं आपण कोणचं पण कार्य पुढं ढकलू शकतो, पण त्या गोळ्या पाहिजेच मित्रांनो. कसं बीपीचा पण त्रास आहे मित्रांनो व त्याच्यामुळं म्हणलं लवकरच जाऊ. त्या बघा टेम्पोमध्ये की मस्त रोपं चाललेत, फुल भरेल टेम्पो होता नारळीचं वगैरे. तर मित्रांनो चला मग जाऊ आपण. कसं घरी लवकर यायचं आहे आपल्याला, घरी पण थांबणं गरजेचं असतंय. कसं मला घर सोडता येत नाही मित्रांनो शक्यतो, त्याच्यामुळे ना कुठं जायचं म्हटलं ना तर लवकरच जाऊन यावं लागतं. तर चला मग निघू मित्रांनो आपण. हे बघा काय मस्त पाऊस झालाय मित्रांनो, 4-5 दिवसापासून म्हणजे आठवड्यापासून पाऊस चालू होता इकडं. हे बघा इथं कसं पाणी साचलेलं आहे, इथं देखील पाणी साचलेलं होतं, चिखलाचं वाढलंय सण. हे बघा वल्लच आहे अजून खाली. मित्रांनो हा रोड चांगला वाहतो बरं का, ह्यो राहुरी तालुक्याला जोडणारा रोड आहे मित्रांनो ह्यो. तर चला निघू मग इथून आता. लय तर लय आपण अर्धा एक तासामध्ये पोचू श्रीरामपूरमध्ये. मला मग तिथं गोळ्या वगैरे घेऊ. तर निघालो मित्रांनो तिथून. कसं आहे मित्रांनो, पाऊस झाल्यामुळे आहे ना रोडला फिरायला पण मजाच वाटते बरं का, कारण की सगळीकडे हिरवं हिरवं गवत आणि मध्येच गाडी चालली ना, एकदम छान असं वाटतं, गार हवा. तर जाऊ मग आता मित्रांनो. एवढ्या ठिकाणी इतक्या चिचाचे झाडं आहे ना, भरपूर असे चिचाचे झाडं आहे. बघा काट्याचे पण झाड आहे पाठीमागे गेले मित्रांनो.
हे बघा किती मस्त, आणि ती गाडी बघा किती दूर सोडत चालली. मित्रांनो, आता आपण श्रीरामपूरमध्ये प्रवेश केला मित्रांनो. हे लाइटिंग बघा किती मस्त लावलेली आहे श्रीरामपूरमध्ये. समोरच घोड्याचं चाललेलं आहे मित्रांनो. मुलगा का मस्त घोड्याची सवारी करू राहिलाय. मित्रांनो, आता हे साईडला दुकानं दिसतात ना, सर्व यूज गाड्यांचे दुकान आहे मित्रांनो. हे बघा गाड्या कशा लागलेल्या आहे विकायला. खूप अशा गाड्यांचे दुकान आहे मित्रांनो इकडं. 2-1 किलोमीटरच्या लाईनीमध्ये असे पसरलेले दुकान आहे. हे बघा समोर पण इथं पण एक दुकान आहे. चांगल्या अशा गाड्या भेटतात मित्रांनो श्रीरामपूरमध्ये. तर मित्रांनो, श्रीरामपूरमध्ये आलो मित्रांनो मी इथं मेडिकल पशी. हे बघा नगरपालिका आहे समोर. कसं आता थोडं म्हटलं केस वगैरे नीट करावं आणि जावं आहे की नाही. कसं गाडीवर म्हटलं ना केस इकडं तिकडं होऊन जातात. हे बघा हे मेडिकल आहे मित्रांनो, हे ओम साईराम साई मित्रांनो हे मेडिकल आहे. हे बघा इथंच गोळ्या भेटतात मित्रांनो. कसं बाकीच्या ठिकाणी नाही भेटत, भेटतात पण इकडं जे ते ती एक तिथं ना असती नसती, त्याच्यापेक्षा म्हटलं इथं आलं ना तर सगळ्या गोळ्या इथंच घेतो आपण. हे बघा खूप अशी जुनी इमारत आहे मित्रांनो ही नगरपालिकाची इथली, नगर परिषद श्रीरामपूर नगर परिषद. हे बघा इकडं पेठकडे जातो मित्रांनो, ही आडवी पेठ आहे मित्रांनो. हे इकडं तिकडं कॅसमेट भवन आहे वाटतं कशाचं तरी मित्रांनो. चला जाऊ मेडिकलमध्ये, घेऊ आपल्याला जे घ्यायचं ते. हे बघा मेडिकल स्टोअर आहे, चेअर वगैरे आहे मित्रांनो इथं. तर मित्रांनो इथं थांबलोय, एक गोळी कमी होती त्याच्यामुळे ते बाहेरून आणायला गेलेत. त्या इथं दुकानातला मुलगा ते स्टोअरमधला, बघू आता किती टाइम लागतो. कसं काही गोष्टी भेटा ते काही काही टायमाला नसतीच, तर गेले दुसरीकडे आणायला. 5-10 मिनिटात येईल बहुतेक, मग निघू घरी आपण. मित्रांनो आता मी श्रीरामपूरच्या बाहेर येऊन थांबलो मित्रांनो, कारण की तिथं जास्त गर्दी होती त्याच्यामुळे शूट करायला जमलं नाही. पहिल्या गोळ्या घेतल्या, गोळ्या वगैरे घेतल्या बघा. आणि म्हटलं चला आता इथून पहिलं निघू म्हटलं, आणि मग घराच्या दिशेने निघालो मित्रांनो. श्रीरामपूरच्या बेलापूरच्या पुढं आलो मित्रांनो. तर हा मित्रांनो इथं रोडला थांबलो आहे बघा, गाडी साईडला लावली. इतक्या गाड्या वाहत्यात मित्रांनो या रोडला, नुसत्या 5-5 मिनिटाला गाड्या जात्यात. ते बाबा इथं आहे ना, त्यांची सायकल लावली हे बघा इथं. आणि त्यांना विचारलं तुम्ही बाबा काय करा, म्हणते काठी तोडायची म्हणे मला, त्याच्यासाठी पलीकडे जायचं. तर त्यांना जायलाच 2-3 मिनिटं लागले एवढं एवढं क्रॉस करायला मित्रांनो. तर एवढ्या गाड्या चालत्यात बघा.
आणि अजून तर हा छोटा रोड आहे मित्रांनो, इकडून 10 फूट वाढणार आहे वाटतं आणि पलीकडून 10 फूट असा रुंद होणार आहे मित्रांनो रोड. ते बाबा बोलत होते आत्ता मला, तेव्हा मला कळलं, काय आपल्याला काय माहीत नव्हतं आहे का नाही. ते इथले प्रॉपर असतील तर त्यांना माहीत असतं, त्यांची शेती वगैरे आहे मित्रांनो वाटतं ही पलीकडे का काय. तर ते काट्या तोडायला गेले ते. हे बघा मित्रांनो, तो जोडीदार म्हणजे ते कर्मचारी त्या मेडिकलमधला गोळ्या घेऊन आला, आपल्या एक गोळी कमी होती. तर ही शेती बघा मित्रांनो, काय मस्त दिसते. तिकडं आत्ता मेंढरं होते मित्रांनो या शेतीमध्ये, आत्ताच निघून तिकडे गेले. इथंच कडेला थांबलो होतो. तर चला निघू मग आता. आता आपल्याला पण टाईम होईना, आज गुरुवार आहे मित्रांनो, आपल्याला उपवास असतो. तर चला मग लवकर जाऊ. कसे 12 वाजत आलेत मित्रांनो, भूक लागली आता. मम्मी त्यांनी फराळाचं बनवून ठेवलं असेल, तिथून जाऊन फराळाचं करून आराम करायचा आहे मित्रांनो. मग बघू आता आराम भेटतो का कुठं जायला लागतं. तर चला निघू मग. तर मित्रांनो, दुपारी घरी आलो. हे बघा, आता मी वर आलो टेरेसवर, कारण की ना मित्रांनो, संध्याकाळच्या टायमाला इतकी गार अशी हवा सुटत आणि वारं सुटतं मित्रांनो वर असं. त्याच्यामुळे ना दिवसभर कसं आपले कामाचे दणदण याची त्याची वरकून मस्त वर झालं ना एक नंबर वाटतं मित्रांनो. कारण की मी संध्याकाळ टायमाला येत असतो. आधी बल्ब होता मित्रांनो इथं, कारण की ते बल्ब आहे ना हे आपल्या कामामुळे ना मित्रांनो, हे स्लॅबमुळे हे काय तूट झाली वायरीची, आपण जोडून घेऊ मित्रांनो. हे बघा, इकडून पण एक बल्ब आहे, हे पण तोडून टाकले, त्याच्यामुळं अवघड झालंय ना त्यांना. वर उजेड असायचं, एकदम भारी वाटायचं फिरायला, पण सध्या तर अंधारच आहे. भविष्यात घेऊ करून आता 2-1 दिवस एवढं उरकलं का मग फिटिंग वगैरे करून घेऊ. तर मित्रांनो, मग आजचा ब्लॉग मी इथेच संपवतो. आशा करतो तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर, कमेंट नक्की करा. कसं आहे मित्रांनो, दुपारून मी घरी आलो, फराळाचं वगैरे केलं, चांगली झोप घेतली. कसं रात्री ना मित्रांनो, आपलं बाळ आहे ना ते रडतं, त्याच्यामुळे जास्त अशी झोप होत नाही. त्याच्यामुळं मग तो तीनदा तीनदा उठतो, कारण की सू सू वगैरे केलं ना मग कपडे वगैरे चेंज करावं लागते त्याचे. मग तो पण दुपारी झोपतो, मग मी पण झोप घेतो थोडी, आहे की नाही. कसं मग तो चिडचिड करायला लागला म्हणलं मग कसं आपल्याला बरं नाही वाटत, आहे की नाही. तो रडायला लागला मग आपण पण आम्ही उदास व्हायला होतो. मग त्याचं ते खेळत असलं काय वाटत नाही मित्रांनो. तर चला मित्रांनो, मग भेटू आपण पुढच्या एक ब्लॉग व्हिडिओमध्ये. सर्वांना शुभरात्र मित्रांनो व <clears throat> सर्वांना गुड नाईट.